नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 25 मे 2024 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, ज्या पट्ट्यामध्ये मी आता उभा आहे हा पट्टा शेतकऱ्यांचा आणि व काही लोकल व्यापाऱ्यांचा पट्टा आहे. जे इथले प्रॉपरचे व्यापारी असतील किंवा मग काही बाहेरगावचे व्यापारी असतील, जे दोन दोन चार चार जोडीमध्ये काम करत असेल विक्री खरेदीचं, तर ह्या पट्ट्यामध्ये उभा आहे. तर मित्रांनो, आता जो बाजार चालू आहे हा सीजनेबल बाजार आहे, म्हणजे पेरणीचा बाजार आहे. बऱ्याच दिवसापासून मी देखील चाळीसगाव बाजारात नव्हतो, तर आज हा माझा पहिला बाजार आहे. तर पहिला बाजार हा तुम्ही बघू शकता, पूर्ण फुल सीजनेबल बाजार आहे. सगळे पेरणीचे बैल आलेले आहेत, शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणावरती बैल विक्रीसाठी आलेले आहेत. काही शेतकऱ्यांचे बैल व्यापाऱ्यांकडे देखील आहेत, ज्यांनी तिथून खरेदी केलेले आहेत प्रॉपर गावातनं, तर अशी देखील बैल आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाजार वगैरे खूप दाटादाटीचा भरलेला आहे, मोठा भरलेला आहे. बघू शकता माझ्या मागे संपूर्ण. तर जेवढा शक्य एक व्हिडिओ बनेल 18-19 मिनिटाचा शेतकऱ्यांचा स्पेशल, असं तुम्हाला एवढ्या प्रमाणात तुम्हाला बैलजोडा दाखवेल आणि त्याच्यावरून तुम्ही बाजाराचा अंदाज वगैरे लावून घ्या की बाजार वगैरे कसं काय चालू आहे. तर चला मग बाजारात सुरुवात करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू. एक नजर पहिले आपण बाजारावरती मारून घेऊ. तर तो बघा, तो टोक गाडी उभी तिकडे, त्या टोकापासून तर इकडे बघा, तिकडे ती गाडी उभी बघा, त्या टोकापर्यंत हा स्पेशल शेतकऱ्यांचा व काही व्यापाऱ्यांचा बाजार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तिकडे माळवीमध्ये भरतो आणि खिल्लारमध्ये भरतो. जे इथले प्रॉपरचे व्यापारी ज्यांच्याकडे दावणीचे दावणी बैल असतात त्यांचे देखील व्हिडिओ मी शूट केलेले, ते देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर चला, आता तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की आम्हाला शेतकऱ्यांचे व्हिडिओ वगैरे दाखवा, शेतकऱ्यांचे बैल दाखवा, ते पण दाखवणार आहे. मित्रांनो, आता ही जोड शेतकऱ्यांची आहे. भाऊ, कुठलं गाव?
चिंचखेडा, आवराळा चिंचखेडा,
आवराळा चिंचखेडा, तालुका जिल्हा?
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
ओके. दाताला किती येते का हो दादा? दात किती?
4 6.
4-6 आहे का? ओके. गाडी वगैरेची बोली?
सगळ्या कामाची बोली.
6 आहे. हा, 4 आहे. ओके मित्रांनो, 4-6 आहे, गाडी वगैरेची बोली असेल. गरीब का एकदम? काय वापर आहे शर्ट?
सांगायला 85,000 रुपये.
सांगायला 85. आता लागले का मार्केटमध्ये काय मागणी?
लागू राहिले.
कितीपर्यंत मागताय?
65 पर्यंत मागितले.
हा, 65.
65 पर्यंत.
काय अपेक्षा आपली फायनल?
70,000.
70ची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
91 68 25 14 59.
91 68 25 14 59. काय नाव आपलं?
वाल्मिकी विठ्ठल मलदुडे.
वाल्मिक विठ्ठल मंदुडे.
मलदुडे. मलदुडे.
मंदुडे.
4 6.
तर मित्रांनो, मागून दाखवतो.
हे बघा मागून आता पाय शेपी बघा. मित्रांनो, हे देखील जोड का हो, शेतकरी का?
हा, शेतकरी.
कुठलं गाव?
देवगाव.
देवगाव, पारोडा देवगाव रंग ते देव तामासवाडी देवगाव.
पावडा तालुका. देवगाव तामसवाडी.
ओके, काय किंमत आहे?
किंमत अजून काही नाही.
काय सांगताय?
75,000.
75. कामाची बोली संपूर्ण?
हा.
सगळ्या कामाची बोली. हा, दाता पूर्ण असतील ना? काय लागली का बाजारात मागणी वगैरे? कितीपर्यंत मागताय?
मागच्या 60, 50, 60, 55.
55-60 मागताय. मित्रांनो, पारोडा देवगावचे ते.
आणि मागते त्यांना.
अरे कोणता नाही दादा, मानाला आवडत नुसते. अरे मारे तरी मागे बैल बसली असतो. हा, तसं काही नाही बा.
काटेल्यावर सुटत नाही का?
नाही नाही, असं मार्केटात आम्ही का तुम्ही पुढे सांगतो.
हे धर भाऊ. अजून मी नाही जसं म्हणशी तुम्ही कमी नाही.
मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो. हां, मोबाईल नंबर सांगा ना. 96 23 51 95 55 आहे का?
95.
काय नाव आपलं?
सूर्यकांत निकम.
सूर्यकांत निकम. चालेल, ठीक. भाऊ कुठले?
अंधारी, हातगाव अंधारी.
हातगाव अंधारी. व्यापारी का?
हा.
किती, तीन बैल घे जोड ती काळी का इकडची जोडी?
हा.
माझा काळी जोडी जोड आहे.
ती तिकडली काळी.
हा एकटा आहे का?
हा.
याचं काय सांगता मग?
ते सांगायला 35,000.
सांगायला 35.
हा.
आणि काळ्या जोडीचं?
काळ्याचे 50,000ला फायनल द्यायची.
50ला जायचे फायनल, 25च्या भावाने. दाताला पूर्ण आहे का तिघी?
हा, नाही, येतो हा दोन ते.
हा, सफेद दोन दाते. हे काळे पूर्ण झाले हा? कामाची गॅरंटी पूर्ण आहे का काळ्याची?
पूर्ण, पूर्ण 3 इंची पूर्ण गॅरंटी.
चिकनची पूर्ण. मोबाईल नंबर सांगा सर.
8262055180.
826205 5180.
5180.
तुमचं नाव?
रवींद्र त्र्यंबक बुरकुल.
रवींद्र त्र्यंबक बुरकुल.
बुरकुल.
गाव कुठलं म्हणले?
अंधारी.
अंधारे, आतगाव अंधारे. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्याकडची, फक्त व्यापाऱ्याकडे आहे. जोड आहे शेतकऱ्याची. अशी घ्या ना दादा, फिरवा ना. एकदम गावरान खिल्लार, गावरान पेळा, एक नंबर वस्तू आहे. तो ते रे लय लांबून उडवतो हा. <laughs> काय किंमत आहे हो?
सांगायला 95 सांगितलं सर.
सांगायला 95 म्हणले हो.
95,000 सांगा.
95 सांगताय. दाताला करतात कोराले.
करतात करायला.
शेतकऱ्याकडची दिसू राहिली हा?
शेतकऱ्याचे.
काय लागली का मार्केटमध्ये मागणी?
मागू राहिले 80,000.
80ला. काय सांगितलं आपण फायनल?
85 शेवट.
85 शेवट.
कामाची बोली सगळी.
सगळी बोली.
मोबाईल नंबर सांगा.
8605 740441.
8605 740441. तुमचं नाव?
अक्षय.
अक्षय. गाव कुठलं म्हणले?
आवराळा, आवराळा.
आवराडा. तालुका जिल्हा संभाजीनगर का? कन्नड तालुका. घ्या ना थोडासा.
तर शॅम्पू.
किती दाताला? दाताला किती? दोन दात आहे का? काय किंमत
किंमत सांगायची 60,000.
सांगायची? 60. अच्छा, टांग्याचं आहे. झोपून दिशाल. कुठल्या बाजून चालतो हा?
मध्ये
आतून. डावी उजवी?
आतूनच चालू.
आतून चालतो. काय लागली का मार्केटमध्ये मागणी? काही मागणी लागली का? कितीपर्यंत मागताय?
गेले ते 41 मागा.
41 पर्यंत मागितले. गरीब आहे का? मोबाईल नंबर सांगा. 70. माहीत नाही का? कुठलं गाव? वणी. तालुका जिल्हा दिंडोरी. वणी दिंडोरी, नाशिक का? चालेल, ठीक आहे, राहू दे. चला. काय किंमत
सांगायची 1 लाख रुपये.
सांगायची? 1 लाख रुपये.
90ला द्यायचे पण.
90 द्यायचे. करतात का?
हा, करतात आवडीवर.
करतात. आवारीला आहे. कामाची बोली सगळी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील.
गरीब का?
पूर्ण गरीब आणि 5 वर्षाच्या पोराची गॅरंटी. काही बी पोल्ट्री वापिस.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
70 66 33 21 07.
70 66 33 21 07. आकाशा कोण आहेत का?
आकाश आगोनी, चाळीसगाव.
मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, मागून साईड बघा, जोडीची ताकद.
आमना भिकारी घ्यावी.
हो हो. भाऊ, कुठलं गाव?
कलवाडी.
कलवाडी. काय किंमत जोडीची?
1,20,000.
1,20,000. दाताला करतात का? वाड्यावाल्यांचे पहिले काय? वाड्यावाले ना? गरीब आहेत. गाडी वगैरे बोलली जाईल का सर? अच्छा. काय लागली का मार्केटमध्ये मागणी? कितीपर्यंत? 85ची. काय अपेक्षा आपली फायनल? 1 लाखाची. मोबाईल नंबर सांगा. 9011 662680. काय नाव तुमचं? रवींद्र खैरनार, कलवाडी. हा? घ्या थोडं पुढं आता. मित्रांनो, डायरेक्ट ट्रॅक्टर आहे, बघा तुम्ही, जोड बघा.
मित्रांनो, हा देखील शेतकऱ्यांचा एक सिंगल आणलेला आहे. मस्त कलर आहे, लाल भुरा कलरमध्ये, गावरान खिल्लार आहे, उंच पूर्ण माप आहे. करदात आहे का? कुठलं गाव तुमचं?
पाहिजे जळगाव जळगाव जळगाव.
पारधी. कुठलं? जळगाव पारधी. अच्छा, काय किंमत
अरे सांगायचे 1 लाख.
सांगायची? 1 लाख. काय लागली का मार्केटमध्ये मागणी आता?
मागा झाली.
कितीपर्यंत मागताय?
60चा मागा गेला.
60चा मागितला. काय फायनल सांगितलं?
इकडे फोटो काढून सांग.
फायनल काय सांगितलं तुम्ही?
आई
80 सांगितलं. ओके. सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाची पळ्या उरक्या माही आऊ दोन्ही
कोण नाव नाही बाबा कोणी.
पाहिजे.
काय सांगा?
1 लाख.
अरे द्यायचे बोला ना.
आणि तुमचं बोला.
40ला.
अरे 60चा मागा गेला, फोटो काढला आणि त्याला मी
मोबाईल नंबर सांगा हो बाबा. हो बाबा, मोबाईल नंबर माहिती का?
मोबाईल तर बाबा मोबाईल जवळ म्या दौड गेला. एक जोडीवाला तडे तो गाडीवाला बी तडे.
हां साहेब, चालेल, ठीक आहे, जाऊ द्या, राहू द्या.
तो सापडला मा मोबाईल.
काय नाव आहे?
पांडुरंग सिंधू मराठे.
पांडुरंग सिंधू मराठे, जळगाव पारधी.
हा मराठे. हा
हा,
हा.
कुठलं गाव भाऊ? गाव कुठलं?
कोळवाडी. कोळवाडी.
कोडवाडी. कुठं आलंय?
कन्नड.
कन्नड. काय किंमत जोडीची?
31.
1,30,000. दाताला पूर्ण करतात का?
करतात.
कामाची बोली सगळी, गाडी वखर जे असेल ते. काय लागली का मार्केटमध्ये मागणी?
नाही, आता आलो मी.
आत्ता आले का? काय ऊसतोडी गेलती का अगोदर?
हा.
मोबाईल नंबर सांगा.
82088 77243.
82088 77243. काय नाव?
सुनील राठोड.
सुनील राठोड. बाबा नमस्कार. व्यापारी का आपण?
व्यापारी.
किती आणले? दोन आणले का?
दोन.
दाताला?
6 दात, 2 दात.
दोन दात, सहा दात. दोन दात कुठला आहे?
पलीकडचा.
तिकडचा दोन दात आहे. मित्रांनो, हा दोन दात आहे, हा सहा दात आहे. चालतंय गाड्याला?
गाडी वक्कर.
गाडी वखर कंप्लीट. गरीब का?
गरीब.
मोबाईल नंबर सांगा.
9172 64 74 43.
9172 64 74 43. तुमचं नाव?
देवीदास भीमा चव्हाण.
देवीदास भीमा चव्हाण.
चव्हाण.
गाव कुठलं म्हणले?
कन्नड.
कन्नड. प्रॉपर कन्नड का?
नाही, मुंडवाडी तांडा.
मुंडवाडी तांडा. चालेल, ठीक आहे.
नाही नाही.
कुठलं गाव?
खातगाव.
हातगाव अंधारी तेच का?
नाही नाही, खातगाव.
खातगाव, मनमाड खातगाव का?
मनमाड जवळ. आस्तागाव, खातगाव, सुंदरगाव.
अच्छा. काय किंमत जोडीची? 1.40. जोडी तुला डबल अड्डी हो, एक नंबर.
काला धरून घ्यायचे, एवढं एवढं पोरणी सोडायचे, आवताला बी काला धरायचे.
हा का? एकदम गरीब का? मित्रांनो, दोघी बैल एक नंबर आहेत. मागून आलो मी आता.
हे बघा, तब्येतीला जबरदस्त. काय म्हणले ऑफर काय याची?
1.40.
1.40. दाताला पूर्ण का?
रात्री पूर्ण.
पूर्ण झालं. कामाची सगळी गॅरंटी.
कावळे साहेब.
काय लागली का आता बाजारात मागणी वगैरे? कोणी मागितले?
मागितलं.
कितीपर्यंत?
1.11 पर्यंत. तो ना थोडं मोकळा घेईल तर मग पाय धर देतो, पण मोकळा घे थोडा.
1.11 बंद मागितले का? फायनल काय सांगितलं मग?
1.31.
1.31.
घे मोर ओढून. अरे एवढं एवढं पोर फक्त ते नाकाला आहे ना.
मोबाईल नंबर सांगा.
8379.
8379.
07.
07.
0399.
0399.
हो.
तुमचं नाव?
विठोबा गंगा वडकते.
विठोबा गंबावळ ते.
गंगा वडकते. चालू चालू जरा ताबडतोब पाहिजे असं केलं का अंग टाकून. वर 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 हे सांग थोडं मोकळा घ्या.
बघा मित्रांनो, दोघी बैल बघा. बघा मागून ताकद बैलांची. हे ताकद. नातेला कच्ची दिसू राहिले ते.
एवढेच फक्त.
नातेला कच्चे आहे का?
लय लय नाकाला म्हणजे लय तुला पाहायचं.
माझ्याकडे चार आहे.
मित्रांनो, शेतकरी दिसत आहे.
काही बी नाही ठेवायचं झाला तुम्ही.
संभाजीनगर
कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर प्रॉपर.
जटवाडा.
जाटवाडा. काय किंमत बैलांची?
70,000.
70,000. दाताला किती?
दाताला सहा सहा.
दोघी साय. सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामात.
गाडी वखर नागाडी असेल ते मार्क्या भाषा उसपट्या सगळी गॅरंटी. काय लागली का मार्केटमध्ये मागणी?
गण माग राहिला.
कितीपर्यंत मागताय?
60,000पर्यंत.
अच्छा, काय अपेक्षा आपली फायनल?
70,000.
70ची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
9518 733384.
9518 7333 84.
84.
काय नाव आपलं?
सय्यद मतीन, सय्यद मतीन सय्यद अहमद.
सय्यद मतीम. मित्रांनो, गावरानी गोरे आहेत, सहा सहा दाती आहेत. भाऊ कुठले हो?
जटवाडा.
हां, सांगायचे दोघी.
संगती जटवाडा.
काय किंमत आहे जेवली? 50,000. दाताला दात झाला का पूर्ण? सहा दाती का? कामाची बोली? सगळ्या कामाची बोली. मार्क्या भाषा उसपट्या सगळी गॅरंटी. चालेल, ठीक आहे. त्यांचा मोबाईल नंबर चालेल? ठीक.
मित्रांनो, त्या कोपऱ्यापासून तर ह्या कोपऱ्यापर्यंत जेवढे काही बैल दाखवण्यासारखे होते तुम्हाला तेवढे दाखवले. बैल वगैरे खूप मोठ्या प्रमाणावरती चाळीसगाव मार्केटमध्ये आलेले आहेत. शेतकऱ्यांचे खास करून बैल खूप आलेले आहेत. जर तुम्हाला पेरण्यासाठी जोड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही अजून 1, 2, 3 बाजार आहेत तुमच्यासाठी, चांगले बैल भेटतील. म्हणजे या 2-3 बाजारामध्ये असं आहे की तुम्ही जे हप्त्याला येताय घेताय, नंतर तुम्हाला एक आठवडा तुम्हाला बैल वापरायला भेटतील. जर समजा काहीही प्रॉब्लेम आला बैलांना तर तुम्ही पुढच्या हप्त्याला वापस करू शकतात. म्हणजे ऐन पेरणीच्या काळात घेशाल, जर एखादी वेळेस समजा बैल नाही चालला तर तुम्हाला प्रॉब्लेम येईल. त्यासाठी जर तुम्ही 1-2 आठवडा अगोदर घेताय तर तुम्हाला 2-4 दिवस वापरायला भेटेल, 8 दिवस वापरायला भेटेल. तुम्हाला बघायला भेटेल की बैल चारा खातोय का नाही खातोय, कामाला व्यवस्थित चालू आहे का नाही चालू आहे. म्हणजे तुम्हाला परत देखील करता येईल किंवा दुसरा बैल खरेदी करता येईल. त्यासाठी बाजार वगैरे चांगले भरलेले आहेत, तर या नक्की खरेदीला. चाळीसगाव बाजार एक नंबर आहे सध्या. तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.